आपल्या विदर्भामध्ये आता आपण 2 दिवसाआधी बघत असू की गणपती झाल्यानंतर पण खूप सारे गणपती आत्ता बसलेले दिसत आहे. तर ते गणपती आत्ता काऊन बसले? आणि त्या गणपतीला दुसरा एक नाव आहे आणि तो नाव म्हणजे आहे हाडपोक्या गणपती किंवा त्यालाच आपण म्हणतो मस्कऱ्या गणपती. तर याच्या मागचा इतिहास काय, याची हिस्ट्री काय, ते आपण आज पाहू. सो ही गोष्ट आहे 237 वर्षा पहिलेची. 237 वर्षा पहिले 1787 मध्ये नागपूरचे चिमाजी भोसले नावाचे राजे होते. बंगालमध्ये खूप भयानक परिस्थिती आली होती, त्याच्यामुळे त्यांच्या बंगालमध्ये मदतीसाठी बंगालवरून काही जण यांच्या मदत घ्यायला नागपूरला आले. हे मदतीला नाही म्हणू शकले नाही आणि नागपूरवरून ते बंगालला स्वारी करावर गेले, म्हणजे लढाई लढायसाठी गेले होते. लढाई लढायसाठी गेले, जातानाच त्यांनी काय म्हटले होते की गणपतीजवळ नवस बोलला होता की आम्ही गणपती मांडू दरवर्षीप्रमाणे. पण आता जाऊन लढाई लढून लढाई त्यांनी जिंकली आणि लढाई लढून आल्यानंतर गणपती जो होता त्याचा विसर्जन पण होऊन गेला होता. म्हणजे गणपती अनंत चतुर्दशीच्या दिवशी ज्या दिवशी विसर्जन होते त्याच्या 1-2 दिवसानंतर ते नागपूरमध्ये वापस परत आले. मग आता त्यांनी खूप साऱ्या पंडित तज्ज्ञ लोकांना विचारले की आम्ही गणपतीचा नवस तर बोललो होतो, मग गणपती आम्ही मांडायचा कसा? सो मग त्यांनी सांगितलं पंडित लोकांनी की तुम्ही अनंत चतुर्दशीच्या 3-4 दिवसानंतर पितृपक्ष चतुर्थी, पितृपक्षाची जी चतुर्थी राहते संकष्ट चतुर्थी, त्या चतुर्थीमध्ये आपण एक गणपती मांडू शकतो. आणि या पितृपक्षाला दुसरा नाव एक आहे हाडपक, म्हणून या गणपतीला त्यांनी हाडपोक्या असा नाव दिला होता. या गणपतीमध्ये मंडपामध्ये खूप सारे दंडारी, खूप सारे अशी मौज मजा व्हायला लागली, त्याच्यामुळे याला दुसरा नाव एक मस्कऱ्या गणपती पण म्हणतो. तो 237 वर्षापासूनचा इथं इतिहास आहे. आणि आता तेव्हा नागपूरमध्ये 21 फुटाचा 12 हाताचा त्यांनी गणपती मांडला होता. आणि आता आपण पाहतो की विदर्भामध्ये सगळ्या खेड्यापाड्यामध्ये सगळ्या गावांमध्ये हाडपोक्या गणपती हा बसवला जातो. आणि हा जो गणपती हा नवसाला पावणारा होता, त्याच्यामुळे हा सगळीकडे प्रसिद्ध झाला आणि आता एवढा प्रचलित आहे. सो हा होता आपल्या हाडपोक्या गणपतीचा इतिहास.